चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचलं. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा ऐतिहासिक महानिर्णय, जो ऐतिहासिक महानिर्णय घेतला आहे मित्रांनो मोदी सरकारने. होय मित्रांनो, मोदी सरकारने सोयाबीन बाबतीत एक ऐतिहासिक महानिर्णय घेतला, ज्याच्यामुळे इथून पुढे आपल्या सर्वांना सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड बदल दिसून येणार आहे. मग मोदी सरकारने सोयाबीन बाबतीत घेतलेला ऐतिहासिक महानिर्णय कोणता आणि याचा भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कसा होणार परिणाम? जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटते याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथं आपल्या सर्वांना व्हिडिओ पाहत असताना आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला आपण सर्वांनी करावं लाईक. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक जे कास्तकार बांधव आहेत त्यांच्यापर्यंत ही सर्वात महत्त्वाची अपडेट पाठवण्यासाठी जरूर करा व्हिडिओला शेअर. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर मायबाप कास्तकार बांधवांनो चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार मोदी सरकारने आता सोयाबीन बाबतीत घेतला आहे एक ऐतिहासिक महानिर्णय, ज्याच्यामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात होणार आहे प्रचंड बदल. पण इथं एक प्रश्न उपस्थित झालाय की आखेर मोदी सरकारने सोयाबीन बाबतीत ऐतिहासिक जो निर्णय घेतलाय तो निर्णय कोणता आहे व याचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कसा परिणाम होणार? चला हे सगळं घेऊयात आता समजून उमजून. तर बघा मित्रांनो, मोदी सरकारने घेतलेला ऐतिहासिक महानिर्णय कोणता प्रथम समजून घ्या. मोदी सरकारने चार राज्यांसाठी पंधरा हजार कोटीची रक्कम जी आहे ती या ठिकाणी जारी केली. मग प्रथम समजून घ्या की हे चार राज्य कोणते. तर याच्यामध्ये क्रमांक एकला आहे महाराष्ट्र, क्रमांक दोनला आहे मध्य प्रदेश, क्रमांक तीनला आहे तेलंगणा, क्रमांक चारला आहे या ठिकाणी ओडिसा.
तर या चार राज्यासाठी पंधरा हजार कोटी रुपयांची रक्कम या ठिकाणी जारी केली. मग या रकमेचा असणारा मतितार्थ काय? तर याच्यामध्ये मोदी सरकारने आता परवानगी अशी दिली आहे की या चार राज्यांमध्ये सोयाबीन, उडीद आणि मूग यांची खरेदी सरकारच्या हमी भावावरती केली जावी. म्हणजे या ठिकाणी मोदी सरकारने हमी भावावर खरेदी करण्याचा या ठिकाणी जो रस्ता आहे तो खुला करून दिलाय. आता इथं आणखीन एक गोष्ट समजून घ्यावी लागेल की मोदी सरकारने ही परवानगी दिली याचा अर्थ समजून घ्या की सर्वात जास्त रक्कम दिली गेली आहे मित्रांनो या ठिकाणी सोयाबीनसाठी आणि ओडिसामध्ये सोयाबीन होत नाही, तेलंगणामध्ये सोयाबीन अत्यंत कमी होते. मग सोयाबीन होते कुठे जास्त? तर सोयाबीन होते महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये. म्हणजे महाराष्ट्रातील आणि मध्य प्रदेशमधील जे सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहेत त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात जमेची बाजू की आता लवकरच आपल्या या दोन राज्यांमध्ये सरकारची हमी भावावरती सोयाबीन खरेदी सुरू होणार आहे. जवळपास पंधरा नोव्हेंबरपर्यंत ही प्रोसेस कंप्लीट होईल आणि पंधरा नोव्हेंबरपासून पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल जो हमी भाव याच्यावरती सोयाबीनची खरेदी होताना दिसू शकते. पण याचा सोयाबीनच्या दरावर कसा परिणाम होणार समजून घ्या. आता महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश व तेलंगणा या तीन राज्यामध्ये समजा सरकारनं मोठ्या प्रमाणात हमीभावावर सोयाबीनची खरेदी सुरू केली तर याच्यामुळं व्यापाऱ्यांना सोयाबीन जास्त मिळणार नाही, ऑइल मिलवाल्यांना सोयाबीन जास्त मिळणार नाही आणि याच्यामुळं सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार आणि याच्यामुळं खुल्या बाजारात सोयाबीनचा दर हा साडेचार हजाराला क्रॉस करणार. मग अशा परिस्थितीत विक्रीचं गणित कसं साधायचं? जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं आणि समजा तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्यानंतर सरकारला सोयाबीन विकणं हे सोपं आहे आणि लवकर जर पैसे उपलब्ध होत असतील तर तुम्ही शंभर टक्के सरकारलाच सोयाबीन विक्री करा. परंतु समजा आपला नंबर लागला नाही, रजिस्ट्रेशन झालं नाही किंवा खूप वेळ लागतोय पैशाला, तर त्या परिस्थितीत साडेचार हजाराच्या आसपास दर आला तर खुल्या बाजारात सोयाबीन आपण विकू शकता, ज्यामुळे आपला होऊ शकतो फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो. आता या ठिकाणी सतत तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.